नमस्कार मंडळी, आज आपण पाहत आहोत अंडा भुर्जी करी. अंडा भुर्जी करी म्हणजेच अंडा भुर्जीची रसभाजी. तर त्यासाठी एक कांदा उभा चिरून घेतला आहे, लसूण 7-8 पाकळ्या घेतल्यात, आलं अर्धा इंच घेतले, ते सर्व भाजत घातलं होतं मी, भाजून घेतलं. त्याच्यानंतर तीळ 2 चमचे, जिरे 1 चमचा, वाळलं खोबरं 2 चमचे, हे सर्व भाजून घेतलं थोडंसं तेल घालून. आणि त्याच्यानंतर ते सर्व मिक्सरला लावलेलं आहे. त्याच्यात कोथिंबीर हिरवी स्वच्छ धुवून घातलेली आहे. तो सर्व मसाला करून घ्यायचा आणि बाजूला ठेवून द्यायचा. त्याच्यानंतर एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घातले, त्याच्यात अर्धा कांदा चिरून घातलेला आहे, त्यामध्ये टोमॅटो अर्धा चिरून घातलेला आहे. त्यानंतर कांदा टोमॅटो चांगला भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा हळद घातली आणि अर्धा चमचा मीठ घातले. त्याच्यानंतर 4 अंडी फोडून त्याच्यामध्ये घातलेली आहेत. नंतर ते एकसारखं करून पळी किंवा उलटण्याने भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हळद मीठ त्यामध्ये मिक्स व्हायला पाहिजे. तर पूर्ण अंडी फोडून झाल्यानंतर ते सर्व मिक्स करून त्याची भाजी छान करून घ्यायची आहे. आणि भाजी झाल्यानंतर ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. त्याच पॅनमध्ये आपण रसभाजी, अंडा भुर्जी रसभाजी करणार आहोत. तर हे सर्व भाजी व्यवस्थित घट्ट झाल्यानंतर बाजूला काढून ठेवायचे. त्याच्यानंतर एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. मसाला पाने 2 घालायचे, ते आपल्या आवडीनुसार घालू शकता, नाही घातलं तरी चालते. त्याच्यात अर्धा कांदा चिरून घालायचा आहे, तो मस्त भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एक आपल्या आवडीनुसार तिखट घालायचं आहे. मी इथे 3 चमचे तिखट घातले छोटे. मसाला आपण केला होता तो मिक्सरला, तो घालायचा आहे. चांगला भाजून घ्यायचा आहे छानपैकी तेलामध्ये. त्याच्यानंतर मीठ चवीनुसार घालायचं आहे. त्याच्यामध्ये ते मिक्सरचं पाणीसुद्धा सर्व त्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि जेवढं आपल्याला पाणी लागणार आहे किंवा रस्सा लागणार आहे त्या अंदाजानंच पाणी घालायचं आहे. मीठ चवीनुसार घालायचं आहे.
पाणी घातल्यानंतर चांगला रस्सा उकळू द्यायचा आहे. मस्त असा उकळल्यानंतर छान उकळू द्यायचा आहे. पाणी आपल्याला आवडीनुसार घालायचं आहे. उकळल्यानंतर आपण जे केलेलं बाउलमध्ये काढून ठेवलेले भाजी होती म्हणजे अंडा भुर्जी, ती सर्व त्याच्यामध्ये रश्श्यामध्ये घालायचे. त्यानंतर त्याच्यावरती कोथिंबीर थोडी घालायची आहे. आपली अंडा भुर्जी करी मस्त तयार झालेली आहे. ती आपण फुलक्याबरोबर खायला घेतलेले आहे. तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबरसुद्धा
भाताबरोबरसुद्धा खाऊ शकतो. धन्यवाद.